रिसोड शहरासह तालुक्यातील काही ग्रामीण भागात आज दिनांक नऊ मार्च रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान अवकाळी पावसाने हजेरी लावली. एवढेच नव्हे तर या दरम्यान मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याचेही माहिती मिळाली आहे. या गारपीटमुळे शेतकऱ्यांचे टमाटे, मिरची, टरबूज व आदी फळबाग पिकांचे मोठ्या प्रमाणावर अतोनात नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. आज दिनांक नऊ मार्च रोजी झालेल्या या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांची तारंबळ उडाली. यामुळे काही या दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्याने ग ग्रामीण भागातील व शहरी भागातील काही भागात टीनपत्रे उडाल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे व सामान्य नागरिकांचे चांगलेच नुकसान झाले असल्याचे माहिती मिळालेली आहे. आज संध्याकाळी अचानक आकाशात मोठ्या प्रमाणात ढग निर्माण झाले व सोसाट्याचा वारा वाहण्यास सुरुवात झाली. यामुळे एकच धावपळ व तारंबळ उडाली. शहरातील बाजारपेठेत छोट्या दुकानदाराची मात्र चांगलेच नुकसान झाले असल्याचे दिसून आले. दुकानदाराचे पाल व कपडे व इतर साहित्यही उडून गेल्याचे समजते. आज झालेल्या या नुकसानीच्या नंतर प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.